संगमनेर तालुक्यातील कोळवाडे येथील रहिवाशी नानासाहेब गुंजाळ व सतीश गुंजाळ यांचे वडील कैलासवासी माधवराव भीमाजी गुंजाळ अण्णा यांचा दशक्रिया विधी व श्रद्धांजलीचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी आठ वाजता प्रवरातीरी दत्त मंदिर जोर्वे या ठिकाणी शोकाकुल वातावरणात पार पडला. गुंजाळ कुटुंब हे आमदार बाळासाहेब थोरात यांचे निकटवर्ती असल्याने तसेच हे कुटुंब राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रात अतिशय अग्रेसर असल्यामुळे श्रद्धांजली वाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने राजकीय, धार्मिक, सामाजिक, व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्रद्धांजली देण्यासाठी तालुक्यातील माधवराव कानवडे, शंकरराव खेमनार, दिलीपराव शिंदे, नामदेव हुले, संजय महाराज देशमुख, रामदास पाटील वाघ, शरदनाना थोरात, अनिल देशमुख, मनसुख भंडारी, संदीप डांगे यासह तालुक्यातील सामाजिक, धार्मिक, राजकीय, शासकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित ग्रामस्थ व मान्यवरांनी कैलासवासी माधवराव गुंजाळ यांना शब्दरूपी आदरांजली वाहिली. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. तत्पूर्वी हरी भक्त परायण गोरक्षनाथ महाराज देठे आडगावकर यांची प्रवचनरूपी सेवा पार पडली. या प्रसंगी परिवारातील शोकाकुल पत्नी ग भा अंजनी माधवराव गुंजाळ, मुलगा स माधवराव गुंजाळ, मुलगा सतीश माधवराव गुंजाळ, मुलगी श्रीमती अलका बबुनाथ जोंधळे, मुलगी सौ मंगल दत्तात्रय पवार, मुलगी सौ सुनीता संदीप डांगे यासह समस्त गुंजाळ परिवार, आप्तेष्ट, नातेवाईक व ग्रामस्थ, पिंपरणे कोळवाडे तालुक्यातील मित्रपरिवार उपस्थित होते.
आदरणीय माधवराव पाटील गुंजाळ यांचं वृद्धापकाळानं दुःखद असं निधन झालं. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो अशी सर्व उपस्थितांच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करतो व त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.
या गुंजाळ परिवाराचं छाया किंवा छत्र हरपलेलं आहे. आमचे सासरे कैलासवासी माधवराव भीमाजी गुंजाळ यांनी जे प्रेम दिलं ते जावई म्हणून नाही तर एक मुलाप्रमाणे त्यांनी मला प्रेम दिलं. त्यांचं आयुष्य हे फार दुःखात कष्टात गेलं. त्यांना पाच, दोन मुले आणि तीन मुली असा त्यांचा परिवार. दोन्ही मुलं गुणसंपन्न, तिन्ही मुली त्यांच्या त्या गुणांनी त्यांनी त्यांचा संसार केला. श्री नानासाहेब माधवराव पाटील गुंजाळ, सतीश माधवराव पाटील गुंजाळ, नंतर जोंधळेताई, मंगलताई आणि सुनीता असा हा गुंजाळ परिवार. त्यांच्याकडून घेण्यासारखं खूप काही आहे. एक आदर्श कुटुंब गुंजाळ कुटुंब पिंपरणे या ठिकाणी त्यांना खूप सारं दुःख झालेलं आहे. आपण सर्वजण त्यांच्या दुःखात सामील आहोत. मी प्राचार्य संदीप डांगे, वत्सल मॉडेल स्कूल पोहेगाव च्या वतीनं आणि डांगे परिवारच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
त्या कुटुंबाची व्याख्या जर सांगण्याची आली तर त्यांचे मोठे चिरंजीव नानासाहेब पाटील गुंजाळ आणि दुसरे दुसरे चिरंजीव सतीश पाटील गुंजाळ ते वरिष्ठ अधिकारी आहेत या ठिकाणी. आणि नानासाहेबांनी या प्रपंचाकरता अगदी थोरात साहेबांची ताकद वापरून जोरावर पाच किलोमीटर साहेबांनी नेऊन आणि शेती त्यांनी फुलवली आणि म्हणून आज त्यांचं या समाजामध्ये नावगाव आहे. या ठिकाणी मी त्यांच्या माधवरावाची व्याही म्हणून त्यांना श्रद्धांजली टाकतो की त्यांना दोन मुलं, तीन मुली, नातवंड असा मोठा परिवार आहे त्यांचा आणि ते कष्टकरी शेतकरी होते, म्हणून मी त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली देतो की परमेश्वर त्यांना सद्गती देवो.
आज माझा मामा जाऊन दहा दिवस झाले. मामाचा जन्म एकोणावीसशे तीस म्हणजे त्यांनी स्वातंत्र्य पाहिलं, इंग्रजांचा काळ पाहिला. नंतर एकोणावीसशे सत्तेचाळीस भारत स्वातंत्र्य सतरा वर्षे त्यांनी स्वातंत्र्य पाहिलेलं आहे. खूप हाल त्यांनी पाहिलेली भारत देशाची, खूप गरिबी त्यांनी पाहिली आहे. परंतु आज सरांनी त्यांच्या घराचा सगळा उल्लेख केलेला आहे. खूप सुखमय आणि चांगलं कुटुंब झाले, चांगले मुलं त्यांनी घडवले आहे. खूप कष्टकरी मामा आपल्यातून गेलेले आहे. या कुटुंबाला नक्कीच त्यांच्या जाण्याने दुःख झालेलं आहे. त्या त्यांना ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळो आणि ह्या मुलांना, त्यांच्या नातेवाईकांना या दुःखातून सावध शक्ती परमेश्वराची पुरंदरी महाराजांनी प्रार्थना करतो. थांबतो. जय.
निमित्तानं या ठिकाणी आपण उपस्थित आहात. जुन्या पिढीतील या मंडळीने अतिशय कष्टमय जीवन आपलं गेलं. फार कष्टातून आपली शेती आणि प्रपंच बघितला. शेतीवाडी करत असताना आपले दोन मुलं आणि तीन मुली यांच्यावर फार उत्तम असे संस्कार केले आणि त्या माध्यमातून नानासाहेब आणि सतीश आज आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करताना दिसत आहे. दोन्ही मुलांचं उच्च शिक्षण केलं. एक मुलगा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सतीश हा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करत आहे आणि नानासाहेब हा राजकारणामध्ये आदरणीय या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या राजकारणाला सतत साथ देत आहे आणि चांगल्या पद्धतीनं गावचं आसन, तालुक्याचं आसन, राजकारणाला साथ देण्याचं काम हे नानासाहेब करत आहे. आणि आपल्या ज्या तीन मुली आहेत त्याही त्यांच्या घरी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करताना आपल्याला दिसत आहे आणि खूप सुंदर असं संस्कार या माधव काकांनी या मुला मुलींवर घडवले. वृद्धापकाळाने ते आपल्यातून गेलेले आहे. ते गेल्यानं त्यांच्या पत्नी असतील, मुलं असतील, मुली असतील, सर्व कुटुंबियांना दुःख होणं साहजिक आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या सर्व पंचक्रोशीच्या वतीनं, अमृत उद्योगातील सर्व सहकारी संस्थांच्या वतीनं या तालुक्याचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं माधव काकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांना चिर शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सर्व आप्तेष्ट नातेवाईक, स्नेही, सर्व आज कैलासवासी माधवराव दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित राहिले. माझ्या अगोदर माधवरावांनी अत्यंत सुंदर विवेचन केलं की माणसाने जीवनातून जगावं कसं, जगलं कसं, नांदले कसे, वागले कसे, हे सर्वार्थाने त्यांनी सांगितलं. खऱ्या अर्थाने मी फक्त एवढंच सांगा, प्रत्येक माणूस हा मरते, प्रत्येकाला जायचंच. आणि सगळे हरिभक्त परायण महाराज कंटाळले खरं म्हणजे, तर त्यांना बराच वेळ झालाय सगळं.
नाही नाही, मी नाही कंटाळलो.
ते तेच सांगतात सगळेजण एक सांगतो, आपण सगळेजण फक्त ऐकायची भूमिका घेतो. प्रत्यक्ष आपण कृतीत किती आणतो हे ज्याने त्याने आपल्याला मनाला विचारावं. म्हणून मी तर आम्ही नेहमी सांगतो की आपण संध्याकाळी, रात्री, हे दिवसभर आपण काय केलं याचं आत्मचिंतन करायचं शिकावं, अशी माझी विनंती. आणि ते आत्मचिंतन आपण रात्री केलं तर आपल्याला कळतं की आपण आज दिवस कसा घालवला, किती परमार्थ केला, समाजाचं किती काम केलं आणि कुटुंबाचं किती काम केलं, गावबांधील कुटुंब गावाचं किती काम केलं. हे जेव्हा तुम्ही मी शिकू आपल्या मनाशी, खऱ्या अर्थाने अशा व्यक्तींना हे अत्यंत सरळ व्यक्तिमत्व होतं, आदरणीय व्यक्तिमत्व होतं. पिंपळण्याला परमपूज्य गगनगिरी महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा झाला, त्या सप्ताह सोहळ्यात खऱ्या अर्थाने आमचा संवाद आला, खऱ्या अर्थाने जवळ गेला. सप्ताह संपेपर्यंत सुरू झाला म्हणून सप्ताह संपेपर्यंत ते हल्लेच नाही. मग जीवन कसं जगायचं, परमार्थ कशाला म्हणायचं आणि सेवा कशी असावी हे त्यांच्याकडून आम्ही शिकलो. त्यावेळेस पूर्ण सेवेत मोठेपणाचा ध्यास नाही. माझं नाव.
घ्या, मला स्टेजवर बोलवा, अजिबात नाही. आणि तसंच ते समर्पित भावनेने जगले. आणि याच्यापेक्षा जो माणूस जगतो त्याचा शेवट होताना तो सुद्धा विचार करतो की माझं कुटुंब कसं चालेल. आणि मग ते अत्यंत कृतकृत्य होते. थोरला मुलगा त्यांचा नानासाहेब हा सामाजिक सेवेला समर्पित होता. गावामधील पण त्यांनी सामाजिक सेवेला वाहून घेतलं. दोन नंबरचे चिरंजीव आमचे जावई सतीशराव हे प्रशासकीय सेवेत होते. पण शेतकऱ्याच्या उपजीविकेचं जे शेती आहे साधन, त्या शेतीमालाला कसं जास्तीत जास्त त्याला भाव देता येईल त्याच्यासाठी तालुक्यात सतत त्यांनी ध्यास घेतला. आणि मार्केट कमिटीचे प्रशासकीय सेवेतले मार्केट कमिटीचे प्रमुख अधिकारी म्हणून अत्यंत उत्कृष्ट सेवा तिथे ते बजावतात. मध्ये भेटायला आलो तर राज्यातून अनेक मार्केट कमिटीचे सगळे एम डी त्यांना भेटायला येत होते, त्यांचं सांत्वन करायला येत होते. याच्यापेक्षा माणसाला काय पाहिजे? म्हणून माधवराव उत्कृष्ट जगले, कृतार्थ जीवन जगले. त्यांचा शेवट अत्यंत चांगला झाला. जो आयुष्यभर चांगला जगतो, गावबांधिलकीतून सामाजिक भावनेतून जगतो, त्याचा शेवट चांगला होता. तसंच मी मानेन त्यांचे जावई डांगे पाटील परिवारातले, डांगे पाटील परिवाराचा सुद्धा आमचा खूप चांगला स्नेह, ते सुद्धा त्यांचं नाव लौकिक चांगलं आहे. आणि म्हणून अशा सगळ्या कृतार्थ भावनेने जगलेल्या माधव नानांना आपण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी, त्यांच्या कार्याचं मूल्यमापन करण्यासाठी सगळे जमलो. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं, या दशक्रियेनंतर खऱ्या अर्थाने त्या आत्म्याचा अनंताकडे प्रवास सुरू झाला. आणि त्यांच्या अनंताकडे चालू झालेल्या प्रवासाला तुमचं माझं त्यांच्या समर्पित आहोत आपण त्यांना, त्याला सहाय्यभूत ठरावं अशा पद्धतीची परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि त्यांच्या भावी पिढीचं, त्यांच्या दोन्ही चिरंजीवाचं, त्यांच्या जावायचं, त्यांच्या वागण्यातून कल्याण हो, गाव बांधिलकीतून त्यांनी.